पूजन करण्यासाठी समोर यावं. विद्यार्थी टाळ्या वाजवल्या सगळ्यांनी. सन्माननीय गोरे सर समोरून फोटो घ्या, समोरून घ्या, समोरून. सन्माननीय गोरे सर समोरून फोटो घ्या. आपले प्रेरणास्थान आदरणीय योगीराज दयानंद स्वामी महाराज प्रतिमेचं पूजन करत आहेत. एकदा पुनश्च सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. विद्यार्थ्यांना विनंती आहे की सर्व टाळ्यांच्या गजरात सर्वांचं पाहुणे मंडळीचं स्वागत करायचं आहे. आलेल्या अतिथींचं पुनश्च एकदा आमच्या संस्थेतर्फे, आमच्या विद्यालयातर्फे मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थ्यांनी थोडं शांतता ठेवायची आहे. आपल्या विद्यालयाचे विद्यार्थी कृपया शांत बसा. थोड्याच वेळात आपल्या या वार्षिक स्नेह संमेलनाच्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. महाराज की जय, की जय.